नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 न्यूज बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनजवळील मेडिकल दुकानातील 35,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरीला. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनजवळील एका मेडिकल दुकानाचे अज्ञात चोरट्याने शटर उचकटून आत प्रवेश करत दुकानातील रोख रक्कम आणि चांदीचे कॉईन असा एकूण 35,500 रुपयांचा मुद्देमाल चोरला आहे. या प्रकरणी डोंबिवली रामनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वैभव छेडा याच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. डोंबिवली पूर्वेकडील स्टेशनजवळील छेडा मेडिकल आहे. वैभव छेडा यांनी नेहमीप्रमाणे रात्री मेडिकल दुकान बंद केले. दुसऱ्या दिवशी सकाळी दुकानात जात असताना दुकानाच्या बाजूकडील एका दुकानदाराने दुकानाचे शटर उचकटलेले दिसल्याचे सांगितले. दुकानातील रोख रक्कम 13,000 आणि 7 चांदीचे कॉईन असा एकूण 35,500 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. डोंबिवली रामनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश जावदवार व पोलीस कर्मचाऱ्यांनी सदर ठिकाणी जाऊन माहिती घेतली. अज्ञात चोरट्याचा शोध सुरू आहे. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 न्यूज. धन्यवाद.